बेवारस मोटरसायकलींचा लिलाव याबाबत अधिक वृत्त असे की शिरपूर पोलीस स्टेशन येथे बऱ्याच दिवसापासून अपघातामधील व इतर अनेक मोटरसायकली बेवारस पडून आहेत. त्यापैकी अनेक मोटरसायकलींवर रजिस्ट्रेशन नंबर नाहीत, तसेच बऱ्याच वाहनांवर इंजिन नंबर, चेसिस नंबर कोरलेले दिसतात. अशा सर्व बेवारस वाहनांचा कायदेशीररित्या लिलाव प्रक्रिया करायची असून त्यापूर्वी पोलीस स्टेशन शिरपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत शिरपूर शहर व तालुका तसेच लगतच्या तालुक्यातील संपूर्ण धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले असून आपली मोटरसायकल चोरीस गेलेली असेल तर ती अद्याप पावेतो मिळून आलेली नसेल व त्या संदर्भात आपण शिरपूर शहर पोलीस स्टेशन किंवा इतर कोणत्याही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला असेल किंवा गुन्हा दाखल केलेला नसेल अशा सर्व वाहन मालकांनी आपल्याकडे असलेल्या आपल्या मालकीच्या मोटरसायकलीचे कागदपत्र तसेच आपली स्वतःची फोटो I D दाखवून आपल्या वाहनाची ओळख पटवून आपली वाहने पोलीस स्टेशन शिरपूर येथून घेऊन जावीत. जे वाहन आपली वाहने घेऊन जाणार नाहीत अशा सर्व उर्वरित वाहनांचा पोलीस स्टेशन शिरपूर शहरतर्फे शिरपूर शहर तर्फे जाहीर लिलाव करण्यात येणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी असे आवाहन शिरपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने करण्यात आले आहे.